सर्वांचं दैवत महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांना त्रिवार नमन करते, वंदन करते. आजच्या ह्या गाण्याच्या भीमगीताच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावरती आपल्यामध्ये उपस्थित असलेले रिपाईचे नेते माझे बंधू आदरणीय तानसेंग भाऊ ननावरे, ह्या ठिकाणी उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते अण्णासाहेब पटारे, माझे बंधू समाजभूषण बाळासाहेब शिंदे, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो माझा लाडका कार्यकर्ता आमचा विक्रांत गांगुर्डे, माझा लहान भाऊ आर पी आयचा शहर प्रमुख आणि आमचा लाडका अर्जुन नाना पगारे, आमचे धाकटा भाऊ दामोदर नाना पगारे, आमचे अनिलभाई गांगुर्डे, तेजस्वीताई काठे, ह्या ठिकाणी उपस्थित व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व मान्यवर, ज्यांना आज समाजभूषणाचा पुरस्कार जाहीर झाला, दिला गेला, ते सगळे माझे समाजभूषण आणि ज्यांचा आज इथं कार्यक्रम आहे ते माझे बंधू गायक संतोष भाऊ जोंधळे आणि त्यांची सर्व टीम, माझ्या या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व भीम सैनिक, माता भगिनी आणि बंधूंनो, माझ्या पत्रकार बांधवांनो, मी विक्रांतचं मनापासून अभिनंदन करते. अर्जुन नाना, त्याचं वय जर पाहिलं तर फक्त अवघं अठ्ठावीस एकोणतीस, परंतु त्याला समाजसेवेची खूप मोठी आवड आहे आणि त्यामुळे शर्माजी तो कायम लोकांच्यासाठी काम करत राहणं, लोकांना मदत करत राहणं ह्या त्याचे समाजाची त्याला खूप मोठी आवड असल्या कारणाने कायम काम करत राहतो आणि त्याला राजकारणाची समज ही खूप मोठी आहे. मी त्याला कायम फक्त मला त्याला सांगायला लागतं, तुझं वय अजून अठ्ठावीस आहे, आणि तो खूप उत्साहाने खूप जोमाने काम करत असतो. आणि आज ह्या ठिकाणी त्याने हिमतीने जिद्दीने आपल्या सर्वांसाठी इथं भीमगीतांचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्याबद्दल मी त्यांचं त्याचं मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करते. एकदा जोरदार टाळ्या वाजू विक्रांतसाठी. मला आवाज नाही आला, जोरात.
दहा वाजले आहेत, आचारसंहिता लागू आहे. परत आमदारांनी आचारसंहिता मोडली म्हणून माझ्यावरती गुन्हा दाखल व्हायला नको. आणि बाबासाहेबांनी लागू लागू करून दिलेलं संविधान ह्याचा आदर करते, थांबते. तुम्ही सगळेजण समंजस आहात आणि मला माहिती आहे आपण आमच्या पाठीशी कायम असतात, तसं वीस तारखेला देखील आपण आमच्या पाठीशी उभं राहाल एवढी विनंती करते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय भीम. बोलो भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बोलो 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 बोलो, जोर से बोलो.
पुन्हा विनंती आहे, येत्या वीस तारखेला कार्यसम्राट खासदार नाशिक पुण्यनगरीचे लोकप्रिय उमेदवार भाजपा महायुतीचे आदरणीय हेमंत आप्पा गोडसे यांचा अनुक्रमणिका क्रमांक दोनचं बटन दाबून हेमंत गोडसे तुकाराम यांचा गोडसे हेमंत तुकाराम यांना प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन करतो. खंबाळ्याहून आलेले तालखे ब्रदर्स माझे भाऊ यांचंही या ठिकाणी स्वागत.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे,
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.